गावातील एका बांधवाला मारहाण होत असेल तर माणूस की नात्याने नाही तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या बांधवाला आणि सांगितला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहित नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील मागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलं तरी आमच्याकडे लेखी आणि काही आज असते लेकर या मोर्चा येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आधी सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये ज्यावेळेस तो मना घालतोय मुलाच फिरतोय त्यावेळेस त्याला आई म्हणते आदबी मित्र तुला मारे स्वतःच आईला सांगतोय आई तू कशी आहेस मला अण्णा कधीच मारत नव्हते आणि मी अण्णा आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये त्या अधिथीन मी कदाच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय त्याच काळ्यातील एक मी सांगतोय की बाजारपेठेमधील बाजारकारांना पाऊस आल्यावरती ते बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो जे ब्लॉग असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी चा आणि गावकऱ्यांनी मिळून बसव्यात की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीयेत तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉक बसवलेत आणि आमच्या घरात गेलेच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्यावेळेस आमचं घर माळवत असेल ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतातून खाली येणार कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्याच्यावर पावडर टाकेल माळवजाला चिकट लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच स्पॉट वर तिथे बसले आणि खरंच आज मला याचं दुःख वाटत की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशी जर मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना अंब्युलन्स मधून आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे मला म्हणजे मी ठरवलं होतं मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा वगैरे भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत त्यांना मेडिका अश्रूंना बांधत नव्हता तेव्हा वाहन होते म्हणून गाव ते मला दाखवलं नाहीये पण या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असता तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असत या गोष्टीचं मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा लास्ट सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला <laughs> मिळणार आहे शब्द ना ऐकलं ना आम्हाला फक्त आधी वाटायचं कि हा महाराष्ट्र आणि भारत आमचा आहे पण खरं तर आम्ही आमचा या डोळ्यांनी बघतोय आणि या कानांनी ऐकतोय की नाही खरंच हा महाराष्ट्र आपला आहे जर आपण हे की आज नाही जपली माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळून नाही देऊ शकलो ना तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ राहील आणि हे आपल्याला जाऊ नाही द्यायचं कारण की जी बीड जिल्ह्यातली जी घाण आहे ते आम्हाला उचलून टाकायचे कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊ नये आणि जर आज यांना शिक्षण नाही भेटली तर उद्या कोणी पण आले रस्त्याने सुद्धा चलतानी कोणाला जीवन तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि खरंच आज माझे वडील मानवतेचं प्रतीक आहेत आणि त्यांची ती माणूस की खरंच खूप वेगळी होती धन्यवाद